नमस्कार, मी सुजाता. नुकतंच मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण किंवा आमची लाडकी बहीण या नावाने एक योजना जाहीर केली आहे. फक्त त्याच्यात फरक असा आहे की त्या व्याख्येत बसणाऱ्या भगिनींनाच ती सवलत आहे. मग लाडकी बहीण म्हणताना असं त्याचं कॅटेगरायझेशन किंवा व्याख्या का व्हावी हा प्रश्न विचार मनात आला पहिला, म्हणून हा व्हिडिओ आहे ॲक्च्युली. आणि त्या अनुषंगाने आपल्या या भावांच्याकडे म्हणजे सरकार, आता आपण जर का त्यांच्या भगिनी असो तर सरकार आपलं भाऊ झालं, त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसाठी माझी एक साधी सरळ विनंती आहे की मान्य आहे की बहिणीसाठी अशी एक विशिष्ट व्याख्या न करता ज्या महिला ऑलरेडी सक्षम आहेत किंवा ज्यांचे स्वतःचे व्यवसाय आहेत म्हणा, नोकरी आहे म्हणा, किंवा अगदी अशिक्षित जरी असल्या तरी गावांमधून, शहरांमधून, छोट्या खेडेगावांमधून ज्या घरगुती स्वतःचा एखादा व्यवसाय चालवत असतील किंवा नोकरीसाठी साध्या कामधंद्यासाठी कुठे जात असतील तर किमान त्यांना पाणी म्हणा, चांगले रस्ते म्हणा प्रवासासाठी मिळावेत आणि त्यांचा मधला जो प्रवास आहे तो सुखकर व्हावा, सुरक्षित व्हावा, यासाठी पण कुठेतरी कधीतरी पाऊल उचलावं अशी अपेक्षा आहे. कारण कुटुंब म्हणलं किंवा त्याच्यात असा भेदभाव होऊ नये की ही या व्याख्येत बसणारी बहीणच माझी लाडकी आहे, असा भेदभाव नको. आणि मुंबईसारख्या ठिकाणी जेव्हा महिला भगिनी माझ्या मी बघते, मी स्वतः मुंबईची नाही पण मी त्या महिलांची व्यथा स्वतः डोळ्यांनी पाहिलेली आहे की जीवाच्या आकांताने त्या आपल्या लेडीज डब्याकडे जेव्हा धावतात ना, याच्या मागे कारण हे आहे की जनरल डब्यांमध्ये त्यांचा प्रवास सुरक्षित नाही. मग ह्या ज्या महिला आहेत त्या सरकारच्या लाडक्या नाहीत का? हा प्रश्न फक्त बहिणींच्या बाबतीतला नाही आहे. मला सरकारला हे विचारायचं आहे की शेतकऱ्यांचा जो वर्ग आहे, शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो नेटाने लावला जातो, ते सुद्धा आमचे बंधूच आहेत. पण खेडेगावातून, छोट्या शहरांमधून, मोठ्या शहरांमधून जे छोटे व्यावसायिक आहेत की ज्यांनाही कधी व्यवसायामध्ये मोठा फटका बसतो, कधी आर्थिक तंगीला सामोरं जायला लागतं, त्या माझ्या भावांकरता सुद्धा थोडंफार सरकारने काहीतरी धोरण असावं त्यांचं, जसं शेतकऱ्यांसाठी आहे. आता हा वर्ग जो आहे व्यावसायिक, छोटे व्यावसायिकांचा, हे कुठेतरी एकत्र नाहीत म्हणून त्यांना समस्याच नाही असं नाही आहे. किंवा ज्या महिला सक्षम आहेत त्यांच्या समस्यांकडे फारसं सरकारचं लक्ष नसतं हे दिसतं.
म्हणजे सुविधा तुम्ही दिल्यात पण त्या पुरेशा नाही आहेत हेही तितकंच खरं आहे. मग त्याही भगिनी कधीतरी तुमच्या लाडक्या होऊ देत, एवढंच एक मागणं आहे. कारण विचार असा मनात येतो की दरवेळेला शेतकऱ्यांचा जेव्हा प्रश्न डोळ्यासमोर येतो तेव्हा शेतकऱ्यांचा आत्महत्या हा विचार पण तितकाच नेटाने पुढे येतो. पण कधी हा विचार केला आहे का हो, ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही, दुर्दैवी असतं हे सगळं, पण त्याच्यानंतर त्याची बायको कधी आत्महत्या करत नाही हो. तिचा प्रश्न कधी सरकारने नेटाने पुढे नेला आहे असं मी आज 75 वर्षात नाही पाहिलं. असं का? ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे त्याची बायको अशिक्षित असेल तर ती धुणं भांडी करेल, मोलमजुरी करेल, दुसऱ्याच्या शेतावर जाऊन काम करेल, काही करेल, पण आत्महत्या नाही करत. ही वस्तुस्थिती आहे. मग ती बहीण तुमची लाडकी का नसावी? त्या माझ्या भगिनीबद्दल सरकारने आज तागायत कुठली योजना का नाही दिली, हा माझा प्रश्न आहे. ज्या महिला नोकरी करतात त्यांची सुरक्षितता सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. गावातून शहराकडे येणाऱ्या मुलींसाठी, मग शिक्षणासाठी येतील, नोकरीसाठी येतील, त्यांचीही सुरक्षितता महत्त्वाची आहे. अर्थात राज्यातल्या सर्वच महिलांना एका वेळी समान न्याय देणं शक्य नाही ही याची मला पूर्ण कल्पना आहे. पण तरीसुद्धा या समस्यांकडे सरकार कुठेतरी गांभीर्याने बघतंय किंवा त्याची कुठेतरी दखल घेतली जाते, एवढी पोचपावती तरी जनतेला मिळू दे. फक्त एक निवडणुका आल्या म्हणून घोषणांची बरसात होते आणि नंतर पुढे आमच्या बाबतीत तर म्हणजे ज्या सक्षम आहेत की ज्यांना कुठल्याही आर्थिक सवलतीची अपेक्षा सरकारकडनं नसतेच कधी, कारण आम्हाला त्याची गरज नाही. ज्या आमच्या भगिनींना त्याची गरज आहे त्यांना तुम्ही जरूर द्या, पण ज्यांना त्याची गरज नाही आहे त्यांना किमान एक चांगले रस्ते तरी किमान द्या. 20-20, 30-30 किलोमीटर प्रवास करून रोज ज्या महिला प्रवास करून आपल्या ऑफिसला जातात तिथं मधल्या काळातला त्यांचा जो प्रवास आहे तो तरी त्यांचा सुखकर होऊ दे. ही अपेक्षा चुकीची आहे असं वाटतं का तुम्हाला? लोकलमधल्या प्रवासाचं तेच आहे. म्हणजे लोकलची संख्या कमी आहे किंवा डब्यांची, महिलांसाठीच्या डब्यांची संख्या कमी आहे, त्यामुळे अतिशय घुसमटणाऱ्या वातावरणात या बायका म्हणजे 8-8, 9-9 तास काम करून परत 3-3 तास प्रवास करणं हे अतिशय कष्टदायक आयुष्य आहे. आणि ते जे करतात त्या भगिनींना खरोखरच माझा सलाम आहे. पण या भगिनींसाठी सुद्धा सरकारने कुठेतरी काहीतरी पाऊल उचलून त्यांचाही प्रवास सुखकर व्हावा असं सरकारला नाही वाटत का, हा माझा प्रश्न आहे. जर का राज्यातल्या भगिनी तुमच्या लाडक्या असतील तर सरकार पण आमचे लाडके भाऊच आहेत, शेतकरीही आमचे लाडके बंधूच आहेत, तसे छोटे व्यावसायिकही आमचे बंधू आहेत. कुटुंब म्हणलं की त्याच्यात कॅटेगरायझेशन किंवा व्याख्या किंवा भेदभाव न करता किमान थोड्या थोड्या तरी सवलती किंवा सुविधा प्रत्येक बंधू भगिनींना मिळाव्यात अशी प्रामाणिक अपेक्षा आहे. आणि जनतेसाठी मी म्हणेन की हा जर का व्हिडिओ तुम्ही बघत असाल आणि विचार पटत असतील, मागणी तुम्हाला रास्त वाटत असेल तर शक्य तितका शेअर करा की जेणेकरून आपली मागणी आपण आपल्या मुख्यमंत्र्यांपर्यंत वेळेत पोहोचवू शकू. आणि त्यांच्याकडून जर का चांगला काहीतरी उपक्रम यातून आला किंवा काही सूचना नागरिकांकडनं आल्या आणि त्या चांगल्या असतील, योग्य असतील तर त्याचा जरूर विचार करावा आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करावं, एवढीच रास्त अपेक्षा आहे. तेव्हा प्लीज मदतीची अपेक्षा आहे, सहकार्याची अपेक्षा आहे. सर्वांनी मिळून एकमेकांना सहाय्य करून एक चांगला समाज घडवूयात आणि चांगल्या सूचनांसाठी हा व्हिडिओ शेअर करून मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावा एवढीच अपेक्षा आहे. नमस्कार.